sarakari karmachari व पेन्शनर्स यांच्या हिताच्या आत्ताच्या घडीच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे Get Special पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस म्हणजेच आज रोजीच्या काही वेळेपूर्वीचं महत्त्वपूर्ण असं हे पत्र प्रति शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई तसेच अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सर्व. विषय माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे वेतन देयके सातवा वेतन आयोग तिसरा हप्ता राहिलेला पहिला व दुसरा हप्त्यासह पारित करण्याबाबत याला संदर्भ सुद्धा देण्यात आलेले आहे. एक नंबर, उपरोक्त विषयान्वये दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी बिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून माहे डिसेंबरच्या वेतनासोबत सातवा वेतन आयोग पहिला, दुसरा व तिसरा हप्ता अदा होऊन वैद्यकीय बिले अदा करणे शक्य आहे. दोन, वैद्यकीय देयके ऑफलाईन पद्धतीने अदा करण्यासाठी ऑनलाईन सुविधा देण्यात आली आहे, त्यानुसार कारवाई करायची आहे. तीन, वैद्यकीय देयके अदा करताना ती आवक नोंद रजिस्टरमधील आवक ज्येष्ठतेने प्रथम आवक प्रथम आवक प्राधान्य ऑनलाईन पद्धतीने अदा करायची आहे. क्षेत्रीय स्तरावर तांत्रिक कारणास्तव शाळांनी देयके सादर न केल्याने अदासन बावीस तेवीस मध्ये करावयाचा राहिलेला सातवा वेतन आयोगाचा पहिला दुसरा हप्ता तसेच या आर्थिक वर्षात नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करणे आवश्यक आहे. पाच, सातवा वेतन आयोग हप्ता अदा करताना तो वेतन देयकासोबतच अदा करायचा आहे.